नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला या ठिकाणी एक वशीकरणाचा मंत्र सांगणार आहे. या मंत्राच्या मदतीने नक्कीच तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीला वश करू शकता. तुमच्या आवडती व्यक्ती तुमच्या वशमध्ये येण्यासाठी हा उपाय तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तर त्यासाठी या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जो मंत्र दिसत आहे तो मंत्र आहे ओम कामदेवाय. आपल्याला ज्याही व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव वशम कुरु कुरु स्वाहा. हा जो मंत्र आहे तो तुम्ही मनातल्या मनात 11 वेळेस म्हणायचा आहे आणि याच्यासोबत आपल्याला लागणार आहे 2 लवंग. त्या लवंग त्यानंतर तो मंत्र बोलून झाल्यानंतर लवंग या मंत्राच्या या इथं ठेवायच्या आहेत आणि त्या लवंगवरती आपण एक मनोभावी अशी फूक मारायची आहे आणि त्यानंतर या कागदाच्या पुडीमध्ये लवंग बांधून ठेवायचे आहेत.
आपण आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे आणि ते आपल्या नेहमी जवळ ठेवायचं आहे, हे महत्त्वाचं आहे.
हा उपाय तुम्ही रविवारच्या दिवशी करायचा आहे. वेळेचं बंधन नाही, परंतु रविवारीच हा उपाय तुम्ही करायचा आहे. तर हा जो मंत्र आहे तो तुम्ही मनातल्या मनात म्हणायचा आहे आणि मनापासून म्हणायचा आहे. या उपायाच्या मदतीने नक्कीच तुम्हाला तुमची आवडती व्यक्ती वशमध्ये येणार आहे, तुमचं प्रेम तुमच्या जवळ येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.